घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या करा शेर करा आने करा शेअर आणि लाईक सांगली महानगरपालिकेने संभाव्य मान्सून लक्षात घेता नालेसफाईला सुरुवात केली आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत शेरीनाला पुलानजीक नालेसफाई कामाला सुरुवात करण्यात आली एकूण दीड महिन्यात पासष्ट किलोमीटरचे नाले महापालिकेमार्फत स्वच्छ केले जाणार आहेत यासाठी आधुनिक यंत्रणाचा वापर करून नाले सफाई करण्यात येत आहे नाले सफाईचे कंत्राट स्वप्नेल सरचे यांच्या फर्मकडे देण्यात आली आहे या नालेसफाईसाठी जे सी बी पोकलणसह आधुनिक मशिनरी नाल्यात उतरवून स्वच्छता केली जात आहे दीड महिन्याच्या आत महापालिका क्षेत्रातील पासष्ट किलोमीटर अंतराचे नाले हे स्वच्छ केले जाणार आहेत मान्सूनपूर्वी नाले सफाई पूर्ण होणार असल्याने संभाव्य आपत्तीमध्ये शहरात साचलेले पाणी हे वेळीच नदीला मिळण्यास मदत होणार आहे चांगली मिरजपूक वाढच्या वतीने नाले सफाईचं काम जे मान्सूनपूर्व केलं जातं त्याची सुरुवात झालेली आहे सुरुवात वेळेवर जरी वेळेच्या नंतर जरी झाली असेल तर आम्ही एक दीस नाले नालेसफाई पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत यामध्ये जास्त करून ज्यामुळं पाणी नागरी वस्तीत घुसतं असे चार आम्ही पॉईंट्स निश्चित केलेले आहेत आता इथं कर्ण रोड आहे त्याच्यानंतर शामराव नगर आहे मंगळवार बाजार आहे मिरजेचं मिरजेचं ओढा आहे असं चारही ठिकाणी अटेट्या आज ही नालेसफाई सुरू केलेली आहे आणि जे काही खास करून जिथून पाणी येतं ते तातडीनं पहिलं आम्ही ते पूर्ण करत आहोत आणि एकतीस मार्चात पूर्ण सफाई होईल अशा दृष्टिकोनातूनच आमचं नियोजन आहे